महाराष्ट्राचे आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश गृहब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजा धीराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाड बिरवाडीमध्ये शिवभक्त नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. अधिवेशनातून वेळ काढत नामदार गोगावले यांनी मतदारसंघातील शिवजयंतीला दिलं प्राधान्य. नामदार गोगावले यांनी शिवजयंतीच्या कार्यक्रमात मिरवणुकीत धरला ठेका. छावा चित्रपट ज्यांनी पाहिला ते भाग्यवंत, ज्यांनी नाही पाहिला ते दुर्भाग्यवंत, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. आज सर्वत्र अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होत असतानाच स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या महाड शेजारी बिरवाडीमध्ये छत्रपतींची शिवजयंती सालाबादप्रमाणे मोठ्या धुमधडक्यात साजरी करण्यात आली आणि या शिवजयंती उत्सवासाठी अधिवेशन सुरू असताना देखील शिवभक्त नामदार भरतशेठ गोगावले यांनी अधिवेशन सोडून शिवजयंतीच्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी दाखल झाले. बिरवाडीमधील शिवजयंतीच्या मिरवणुकीत नामदार गोगावले यांच्यासह त्यांच्या सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले या देखील संपूर्ण मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे या शिवजयंतीमध्ये मोठ्या संख्येने महिला वर्गाने देखील आपला सहभाग नोंदवला. छत्रपतींच्या या पालखी मिरवणुकीत बिरवाडीमधील दुधाने आवडमधील मंडळाने आपला आखाडा सादर केला. लेझिम पथक, मर्दानी खेळ, ढोलताशांच्या तालावर वाजत गाजत जाणत्या राजाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलत असताना नामदार गोगावले यांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांचे जेवढे कार्यक्रम असतील ते कधीही आम्ही चुकवत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज होते म्हणून आमच्या मंदिरांवर आज कळस पाहायला मिळतोय. छत्रपती होते म्हणून आमच्या माता भगिनींच्या कपाळावर सौभाग्याचं कुंकू शाबूत आहे, असं सांगत नामदार गोगावले यांनी नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट सर्वांनी पाहावा, त्यामध्ये आपल्या धर्मासाठी धर्मवीर संभाजीराजे यांनी आपल्या धर्मासाठी दिलेलं बलिदान दाखवण्यात आलंय. औरंगजेबानं क्रूरतेची परिसीमा गाठली, पण छत्रपतींनी आपला धर्म बदलला नाही, म्हणून ज्यांनी छावा चित्रपट पाहिला ते भाग्यवंत आणि ज्यांनी नाही पाहिला ते दुर्भाग्यवंत आहेत असं सांगितलं. छावा चित्रपट सर्वांनी पाहावा असं सांगितलंय. या पालखी मिरवणुकीत बिरवाडीमधील दुधानी आवाड येथील तरुणांनी आखाडा सादर केला. त्यांचं मंत्री गोगावले यांनी तोंड भरून कौतुक केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज आपला विधिमंडळात प्रश्न उपस्थित असताना देखील आज शिवभक्त आमदार म्हणून आपण या ठिकाणी अ, अ, शिवजयंतीला हजेरी उपस्थिती लावलात, काय सांगाल?
अ, आम्ही कुठेही असलो तरी शिवजयंती, शिवाजी महाराज पुण्यतिथी, राज्याभिषेक सोहळा, जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी, आता नवीन संभाजी महाराजांचा कार्यक्रम आम्ही करायला लागलो गडावर. हे पाच कार्यक्रम आम्ही कधी चुकवत नाही आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष <clears throat> बिरवाडीला इथे आम्ही हा कार्यक्रम सार्वजनिक मिळून करतो. त्यात महाराणा प्रताप आणि इतर आमची सर्व ग्रामपंचायतीतली मंडळी हा कार्यक्रम रायगडावरनं ज्योत आणून आणि मग इथे पालखी मिरवणुकीने इथं सांगता समारोप होतो. तर हा कार्यक्रम आज भरगच्च प्रमाणे आता संपन्न झालेला आहे. महाडला जाणार, तिथल्या आखाड्यांना भेट देणार आणि परत आम्ही उद्याच्या अधिवेशनाला हजर होणार. जवळजवळ छत्तीस वर्ष झाली आपल्या या शिवजयंतीच्या सुरुवातीला आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटाने बिरवाडी आणि महाराणा प्रताप आणि आपल्या सर्व ग्रामपंचायती हद्दीतील सर्व गावातील सर्व मान्यवर ग्रामस्थ मंडळी, शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी काही केलेलं नाही, फक्त इथं आले त्यांच्यासाठीच केलेलं आहे. म्हणून त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. तर मंडळी, आपल्या मिरवणुकीने हा कार्यक्रम येत असतो. महाराजांची पालखी पूर्ण आपल्या शहरातून इथपर्यंत आणि इथे मग हा सांगता समारोप. म्हणजे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्मच झाला नसता तर आज आमच्या डोक्यावरती फेटे दिसले नसते आणि आमच्या महिलांच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू दिसलं नसतं. आणि म्हणून आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की वर्षातून हा येणारा एक दिवस, आता आम्हाला अनेक दिवस असतात, कारण आम्हाला आमदार व्हायचं आहे, मंत्री व्हायचं आहे, म्हणून बाकीच्या लोकांना वाटत असेल, परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की राजे शिवछत्रपती महाराज यांचा जन्म त्यावेळेला झालेला सोळाशे तीस सालामध्ये आणि सोळाशे ऐंशी सालामध्ये राजांचं देहावसान झालं. <clears throat> केवळ पन्नास वर्ष, त्या पन्नास वर्षामधली तेरा चौदा वर्ष तर बाळपणामधलीच गेलीत आणि गेली पस्तीस छत्तीस वर्ष केवळ देश, देव आणि धर्मासाठी त्याने आपलं सर्वस्व पणाला लावलं. मी नेहमी सांगत आलेलो आहे की मी एक भाग्यवंत आमदार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राजांची राजधानी हे आपल्या महाड तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये राजांचं समाधीचं ठिकाण आपल्या तिथे आई जिजाऊ मासाहेबांची समाधी आपल्या पाचाडला, स्वामी समर्थांची शिवतर घळय शिवतरला शूरवीर नरवीर तानाजी मालुसरेंची समाधीचं ठिकाण पोलादपूरला उमरटला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या चौदार तळाला स्पर्श केला ते ठिकाण आपल्या इथं, असे या पाच सहा ठिकाण सगळे महाराष्ट्रातून देशातून शिवभक्त येत असतात आणि मोठ्या भक्तिभावाने रायगडावरती जाऊन आपल्या कपाळाला माती लावत असतात. म्हणून आम्ही सांगतो की आम्ही भाग्यवंत आहोत. म्हणजे राजे शिवछत्रपती महाराजांचा इतिहासकारांनी वेगवेगळे इतिहास लिहिलेले आहेत. आता संभाजी महाराजांचा छावा पिक्चर कोणी पाहिला आहे काय माहिती नाही, परंतु ज्यांनी पाहिला असेल ते मला वाटतं भाग्यवंत असू शकतात आणि ज्यांनी नाही पाहिला ते दुर्भाग्यवंत. बघा तर खरं की पिक्चरमध्ये धर्मासाठी आपलं बलिदान देणारे धर्मवीर म्हणून ज्यांना पदवी दिली गेली की आमच्या धर्मामध्ये या मुस्लिम समाजाच्या तुम्हाला जीवदान देतो, बहात्तर प्राण गेला तरी चालल परंतु हिंदू धर्म सोडणार नाही. आणि मग जे अमानुष छळ केला गेला, आपण पाहिलं, आपल्याला जरा थोडीशी जखम झाली त्याला थोडंसं मिठाचा खडा लावून तर बघा काय होते आपली स्थिती ती. आणि मग ज्या अंगाला सगळं मीठ चोळलं गेलं त्या जखमांवरती, आपण बोलतो ना एखाद्या, अरे जखमेवरती मीठ चोळायचं काम केलंस काय, जीभ छाटली गेली, हलाल करण्यात आले, परंतु धर्म सोडला नाही, म्हणून त्यांना धर्मवीर पदवी बहाल करण्यात आली. एकदा फक्त बघा, नसेल तर तुम्हाला अडचण आली असेल तर आम्ही दाखवतो. पण ज्यांनी देश देव आणि धर्मासाठी बाप बेटे जगले किती दोघे, संभाजी महाराज बत्तीस वर्ष आणि शिवाजी महाराज पन्नास वर्ष, ब्याऐंशी वर्षची कारकीर्द, आणि या कारकिर्दीमध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. आणि म्हणून एका कवीने सांगितलं की राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसल्या माझ्या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून चंद्र सूर्य असेपर्यंत या बाप बेट्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. म्हणजे दुसऱ्या एका कवीने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजानंतर परत जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर वैकुंठ गमन कोणाला नाही आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही. बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजे शिवछत्रपती महाराज. ज्या वेळेला राज्याभिषेक सोहळा संपन्न होत होता आणि छत्रपती ही पदवी बहाल करण्यात येणार होती, त्यावेळेला प्रत्येक पायरी गणिक पाय टाकताना त्यांना आठवण झाली ते आपल्या निष्ठावंत मावळ्यांची. पहिल्या पायरीवरती पाय टाकताना आठवण झाली तानाजी मालुसरेंची, दुसऱ्या पायरीवरती पाय टाकताना आठवण झाली बाजीप्रभू देशपांडेंची, तिसऱ्या पायरीवरती पाय टाकताना आठवण झाली मुरारबाजींची, चौथ्या पायरीवरती पाय टाकताना आठवण झाली जीवा महाल्यांची, होता जीवा म्हणून वाचला शिवा. आणि पाचव्या पायरीवरती पाय टाकताना <clears throat> आठवण झाली शिवा काशीदची. छत्रपतींचं छत्रपतींचं रूप घेऊन मी शिवाजी महाराज आहे असं छातीठोकपणे सांगणारा मुसलमानांना शिवा काशीद. आणि म्हणून प्रत्येक पायरी गणिक, जसं आम्ही तुम्ही आम्हाला चार चार वेळेला आमदार केलं, चौथ्या वेळेला मंत्री झालो, परंतु ज्या कार्यकर्त्यांनी मनापासून जी मेहनत घेतली, धावपळ केली आणि चौथ्या वेळेला निवडून आणून भरत शेठला मंत्री पण केलंय, त्यांची आठवण कधी आम्ही विसरू शकत नाही आहे. म्हणून तुमचे पहिला प्रथम आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो. म्हणजे आम्हाला एक कल्पना आहे, जीवाभावाचे कार्यकर्ते असल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी घडत नाही आहेत. आणि म्हणून आज हा शिवजयंतीचा कार्यक्रम आमचा होत चालू आहे. आपल्याला <clears throat> बिरवाडीला एक शिवसृष्टी करायची आहे. काल अधिकारी येऊन बघून गेले आणि एक चांगलं दर्जेदार शिवसृष्टी आपण करतोय. तिथं पर्यटनाच्या माध्यमातून पैसे कमी आहेत, लाडक्या बहिणींना आम्ही सोडू शकत नाही आणि म्हणून तुमचे पैसे एक वर्षाचे छत्तीस हजार कोटी बाजूला ठेवले. थोड्या अडचण आहे आम्हाला विकास कामाला, परंतु त्यातूनच ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची जी अशी स्मारकं असतील त्या ठिकाणी आम्ही काही करू, परंतु ते काम पूर्ण करू. रायगडच्या पायथ्याला आपण एक मोठी शिवसृष्टी करतोय. पन्नास कोटी मागच्या वेळेला मंजूर केलेले आहे, त्याला अजून कंटिन्यूज करून जेवढे पैसे लागतील ते आम्ही करायचा प्रयत्न करतोय. <clears throat> तर मंडळी असो, आज हे शिवजयंती उत्सव आणखीनही लोक आता आपल्या पूर्वी आपण एकच करत होतो, आता मला वाटतं वेलकोऱ्याला नवीन चालू झाले, आपल्या आदर्शनगर, टाकीकोण, तर अशा या ठिकाणी करा तुम्ही, घरोघरी केले तरी चालेल, पण सार्वजनिक ठिकाणी सगळ्यांनी या मिरवणुकीला पालखीला एकत्र यावं असं एक आव्हान करतो आम्ही. कारण एवढी मोठी ग्रामपंचायत आणि लोक किती हे कोणी बोलता कामा नये. आपण सगळे शिवप्रेमी आहात, परंतु आपल्या प्रत्येकाने त्याकडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या या तिथीच्या प्रमाणे आता तुम्हाला कोणाला माहिती असेल नसेल, बिचारे जे काय रायगडला गेलेच नाहीत, काल एवढी गर्दी कालपासून रात्रीपर्यंत सगळे शिवज्योत आणायला रायगडावरती आणि तिथून शिवज्योत घेऊन बिगर चपलेनी हातामध्ये ज्योत आणि पायामध्ये चप्पल नाही आणि असा प्रवास करत करत प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी पोचत होते. हे शिवाजी महाराजांच्याबद्दलचं वेगळं प्रेम कोणी कोणाला सांगायची आवश्यकता नाही आहे. आता आम्हाला कामगिरी आहे बारा तारखेला हनुमान जयंती आणि शिवपुण्यतिथी, म्हणजे शिवाजी महाराज ज्यावेळेला ध्येय ठेवला तो दिवस हा एकाच दिवशी येतो, हनुमान जयंती आणि शिवपुण्यतिथी. त्या शिवपुण्यतिथीला पण आम्हाला गडावर राहावं लागतं. राज्याभिषेक सोहळ्यानंतर जूनमध्ये येतो तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे. त्यानंतर ज्या वेळेला राज्याभिषेक सोहळा राजांचा झाला त्यानंतर बरोबर अकरा दिवसांनी जिजाऊ महासाहेबांनी आपला ध्येय ठेवला, ती जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी पाचाड या ठिकाणी आपण साजरी करत असतो. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती आम्ही करतोय. तर ह्या ज्या युगपुरुषांचा हे जे काय दर वर्षाला येणारे कार्यक्रम आहेत हे आपल्या आयुष्यातलं अत्यंत महत्त्वाचे, जसे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे, तसेच शिवजयंती, शिवपुण्यतिथी, जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी, राज्याभिषेक सोहळा हे कुठेही जरी असले तरी आम्हाला यावं लागतं. आता आम्ही सकाळी आमचा एक प्रश्न होता, तो प्रश्नाला उत्तर देऊन आम्ही तिथून निघालो, ते डायरेक्ट इंदापूरला आलो. इंदापूरच्या आतमध्ये गाव आहे पानसई, त्या गावामध्ये शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याचं अनावरण समारंभ होतो, तो केला आम्ही. आता इथं येऊन आम्हाला परत महाडला त्या आखाड्यांच्या मिरवणुकीला जायचं आहे आणि तिथून परत आम्हाला मुंबईला जायचं, उद्या अधिवेशन आहे. परवा परत एकोणीसला रात्री निघायचं आहे, कारण वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी त्या चवदार तळ्याला ज्या पाण्याला स्पर्श केला तो दिवस वीस मार्चचा येतो. ते कार्यक्रम करून परत आम्हाला मुंबईला जायचं आहे. तर मंडळी, माझी विनंती आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, की ज्याने ज्याने यामध्ये सहभाग घेतला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आभार नाही मानणार, कारण आपल्या सगळ्यांचाच तो कार्यक्रम आहे. तर म्हणजे पुढच्या वर्षी आणखीन मोठ्या जोशामध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी विनंती करतो संयोजक, आयोजक सगळ्यांना आणि सगळ्यांनी एकत्र येऊन इथं काहीतरी वेगळा कार्यक्रम त्या दिवशी व्हावा अशी विनंती करतो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर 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 हर. जय हिंद, जय महाराष्ट्र.